नमस्कार. आपण बोलतोय समुपदेशन म्हणजे काय? मागच्या वेळेस आपण चर्चा केल्याप्रमाणे समुपदेशन म्हणजे काय आणि ते नेमकं कुणासाठी असतं? समुपदेशन खरं तर कुणा एका व्यक्तीसाठी नसतंच. समुपदेशनाची गरज ज्या व्यक्तीला आहे आणि जी व्यक्ती समुपदेशनासाठी येत असते, तर त्या व्यक्तीबरोबरच त्या व्यक्तीच्या कुटुंबातल्या किंवा संबंधितातल्या इतर व्यक्तींना देखील थोड्याफार प्रमाणामध्ये समुपदेशनाची गरज असते. कारण की ती व्यक्ती समुपदेशनासाठी ज्यावेळेस समुपदेशकाकडे येते, काउन्सिलरकडे येते, त्यावेळेस कळत न कळतपणे त्या व्यक्तीच्या संबंधितातल्या म्हणजे त्याच्यासोबत असणाऱ्या सदस्यांचा देखील त्या व्यक्तीच्या मानसिकतेवर परिणाम झालेला असतो. मदत घेणाऱ्या व्यक्तीला ज्या पद्धतीने समुपदेशनाची आवश्यकता असते, त्याच पद्धतीने त्या व्यक्तीच्या संबंधितांना देखील समुपदेशनाची आवश्यकता असते. आणि ही गोष्ट जर सगळ्यांनी ॲक्सेप्ट केली, ह्या गोष्टीचा जर स्वीकार केला, तर नक्कीच ते सेशन खूप चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकते. खरं तर समुपदेशन ते कुणासाठी ह्याची चर्चा करत असताना एक गोष्ट प्रखरतेने आपल्या लक्षात येते. समुपदेशनामध्ये ज्या काही मानसिक समस्या म्हणजे मनोभावनिक समस्या निर्माण झालेल्या असतात, त्या कदाचित बऱ्याचदा सायकोसोमॅटिक असतात, बऱ्याचदा त्या मनोभावनिक म्हणजे सायकोलॉजिकल असतात. मात्र योग्य वेळेवर जर ती मदत घेतली गेली नाही, तर नक्कीच मग त्या मनोविकृतीकडे नेणाऱ्या असतात. आणि योग्य वेळी मदत घ्यावी यासाठी काय होतंय की नेमकं समुपदेशकाची मदत घेणं आजही समाजामध्ये कुठेतरी सामाजिक प्रतिष्ठेला ते कमीपणाचं आहे असं आजही समाजामध्ये समजलं जात आहे. आणि त्याच्यामुळे खरं तर तो उशीर होतो मदत, योग्य वेळी मदत घेण्यासाठी. ती जी केस आहे जी नॉर्मल सायकोलॉजिकल काउन्सिलिंगची असते, म्हणजे साध्या समुपदेशकाची असते, तर ती नक्कीच मनोविकृतीकडे जर ती व्यक्ती गेली तर आता गंमत अशी आहे की सायकोलॉजिस्ट, सायकॅट्रिस्ट ह्या गोष्टीच अजून बऱ्यापैकी समाजामध्ये हव्या तशा स्पष्ट आणि क्लिअर माहिती नाही आहे. तर सायकोलॉजिस्ट म्हणजे कोण? तर सायकोलॉजिस्ट म्हणजे मानसतज्ञ. मानसतज्ञ हे व्यक्तीच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही समस्या निर्माण होतात, त्या विचारांच्या बाबतीतल्या असतील, त्या वर्तनाच्या बाबतीतल्या असतील, त्या काही ॲडजस्टमेंटच्या म्हणजे समायोजनाच्या बाबतीतल्या असतील, ते शाळेतल्या बाबतीतल्या असतील, घरामध्ये होणारे वादविवाद असतील, वैयक्तिक कामामध्ये कुठल्याही व्यक्तीला निर्माण होणारी चिंता, भीती, धास्ती, एकटेपणा, अशा वेगवेगळ्या कारणांनी ज्या काही समस्या निर्माण होतात त्यावर जे काम करतात ते म्हणजे मानसतज्ञ, सायकोलॉजिस्ट. आणि या सर्व समस्यांवर योग्य वेळी योग्य पद्धतीने जर काम केलं नाही आणि त्या समस्या मनोभावनिकतेची बॉर्डर क्रॉस करून जर मनोविकृतीकडे गेल्या, तर ते मात्र ते पेशंट असतात सायकॅट्रिस्टचे. सायकॅट्रिस्ट म्हणजे कोण? तर मनोविकारतज्ञ. हा फरक.